बेस्ट कर्मचाऱ्यांच्या हिताचं, बेस्ट कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी सोडवणे, त्यांचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही काम करत आहोत. काही लोक असा दावा करतायत की आमच्यामुळं कोविड भत्ता कर्मचाऱ्यांना मिळालेला आहे. तुम्हाला एक पत्रक दिलं आहे आणि कोविड भत्त्यासाठी गेले 3 वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो आणि 18 जूनला आम्ही कामगार मंत्र्याबरोबर आम्ही आमच्या संघटनेने बैठक घेतली आणि बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये त्यावेळेला महापालिकेचे कमिशनर, कामगार आयुक्त असे सगळे होते, त्यांच्या साक्षीने सांगण्यात आलं की कर्मचाऱ्यांचा कोविड भत्ता तात्काळ द्यावा आणि तुम्हाला पैसे नसतील तर हप्त्यानं द्या, पण ते पैसे कोविड भत्त्याचे तात्काळ द्या, अशा पद्धतीचे आदेश कामगार मंत्र्यांनी दिल्यानंतर काल आपले कमिशनर साहेबांनी ते भत्ता देण्याच्या संदर्भातले आदेश पत्रक आमच्या GMला दिलेलं आहे. ते तुम्हाला मुद्दाम त्याचं झेरॉक्स करून आमच्या बैठकीचंही पत्र आणि भूषण गगराणी साहेबांनी दिलेलेही पत्र आपल्याला दोन्ही त्याच्या झेरॉक्स प्रती मी तुमच्याकडे त्या एक वेगळ्या पद्धतीचं तुम्हाला पत्रक देऊन तुम्हाला दिलेलं आहे. तेव्हा आमची आपल्या माध्यमातून मतदारांना विनंती आहे की यातली खऱ्या पद्धतीनं मी म्हटलं की कोणावरती आरोप करण्यासाठी आम्ही नाही आहोत, केवळ चांगल्या पद्धतीचं पारदर्शक अशा स्वरूपाचं प्रशासन सहकार्याच्या क्षेत्रामध्ये असलं पाहिजे आणि कर्मचाऱ्यांच्या हितासाठी त्या पतपेढीतल्या पैशाचा विनियोग झाला पाहिजे, संचालकाच्या ऐश आरामासाठी किंवा त्यांच्या सुखसुविधांसाठी नाही. कर्मचारी मिळालेल्या लाभ हा नफ्यातून संचालकांचे चोचले पुरवणे हा काही पतपेढीचा किंवा या सहकारी संस्थांचा उद्देश असत नाही. तेव्हा त्यालाही आळा घालण्यासाठी उत्तम प्रशासन, पारदर्शक प्रशासन या पतपेढीत यावं म्हणून आम्ही या रिंगणात उतरलेले आहोत. माझं मनोगत संपलेलं आहे. आपल्याला या संदर्भात काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारा.
सर, तुम्ही प्रेस नोटमध्ये दिलं की.
सारे पार्टियां भी एक्टिव दिख रही है। आप खुद इतने साल से समाज सेवा कर रहे हैं, बेस्ट लोगों के जो कर्मचारी है उनके लिए, जो लोग हैं उनके लिए। ये इलेक्शन कैसा दिख रहा है आज आपको?
ये देखिए, कि कोई भी संस्था बहुत दिन काम करती है और ठीक से तरह से नहीं काम करती है तो लोग अल्टरनेटिव यानी पर्याय ढूंढती है। तो ये अभी जो the best employees cooperative credit society है, उसमें कई सालों से एक ही पक्ष की सत्ता है और इसके लिए वो जिस तरह से वो चला रहे हैं, उनमें ट्रांसपेरेंसी नहीं है, पारदर्शकता नहीं है। अलग अलग विषयों के ऊपर कि जो जहाँ पे खर्चा करना है वहाँ पे नहीं करते, जहाँ पे नहीं करना है वहाँ पे करते। कर्मचारी हित के लिए ये संस्था है, लेकिन उसका उपयोग जो हो रहा है वो गलत तरीके से हो रहा है। इसके लिए सब ये कर्मचारी है जो सभासद है, जिनके बलबूते पर ये संस्था खड़ी हुई है, वो संस्था का पूरेपूर जो फायदा इस कर्मचारियों को होना चाहिए, ये लोगों के समझ में आया है और लोग इसके लिए अल्टरनेटिव ढूंढते थे। इसके लिए हम अच्छा पर्याय देने के लिए हम ये हमारा सहकार विकास पैनल हमने खड़ा किया।
सर, यहाँ पे देखा गया कि आरोप प्रत्यारोप बहुत लग रहा है, कोई भी आके प्रेस कॉन्फ्रेंस में एक दूसरे के ऊपर कुछ कीचड़ उछालता है।
हमने तो किसी के ऊपर ऐसे आरोप लगाए नहीं। हमने जो एक दो गलतियां हैं उनको बताया कि ये गलतियां हैं और हमने जो किया है ये मैंने आज बताया है।
सर, बहुत सारे मुद्दे जो है बेस्ट के कर्मचारियों की है, तो आप लोग किस किस मुद्दे को लेकर आगे बढ़ेंगे?
देखो, आज की जो प्रेस है ये हमारे जो कोऑपरेटिव क्रेडिट सोसाइटी है उसके संबंध में है और उस क्रेडिट सोसाइटी के बारे में क्या हम करने वाले हैं ये मैंने पत्रकार परिषद में मैंने आपको प्रेस कॉन्फ्रेंस में मैंने बताया है।
तीन मुद्दों को लेकर के की है, तो फर्स्ट तीन मुद्दे क्या होंगे जिसको एक्टिव मुद्दे होंगे, जिसको लेकर के आप आगे बढ़ेंगे?
तीन मुद्दे। एक मुद्दे जो लोन हमारे कर्मचारियों को दिया जाता है, अभी 10.5% से दिया जाता है, उसको ब्याज लगाते हैं, वो हम ब्याज कम करके 7 to 8% इतना हम उनको कम करने वाले हैं। दूसरी बात है कि कोई आपत्ति आती है तो इमीडिएट उनको कर्जा मिलना ज़रूरी है, तो विदिन 1 डे, एक दिन में भी उनको कर्जा उनको देने की व्यवस्था हम करेंगे। तीसरा है मेडिक्लेम के बारे में मैंने कहा कि हमारे कर्मचारी हैं, उनके मेडिक्लेम के बारे में हमने 10 लाख तक हमने ये प्रोविज़न करने का सोचा है। तीसरा है कि हमारे ये जो कर्मचारी है अपनी कमाई के पैसे ये क्रेडिट सोसाइटी में जमा करते हैं, तो उसका फ़ायदा उनके परिवार को भी मिलना चाहिए। इसके लिए उनके बच्चे पढ़े, यहाँ पे पढ़े कि बाहर जाए पढ़ने के लिए, हायर एजुकेशन के लिए उनको पैसों की कभी मेडिकल को, इंजीनियरिंग को जब लग जाते हैं तो उनको पैसे परिस्थिति नहीं रहती, तो ऐसे लोगों को भी हम लोन देने का हमने कर्जा उनको देने के लिए, जैसे बैंक्स देते हैं, अलग अलग नेशनलाइज बैंक है, कोऑपरेटिव बैंक्स है, नागरिक बैंक देते हैं, वैसा ही पतपेढ़ी के माध्यम से हम ज़्यादा से ज़्यादा कर्मचारियों के बच्चों को, पालने को देने का हम प्लान कर रहे हैं।
सर, देखा गया है कि आजकल जो बेस्ट कर्मचारी है, बसेस वगैरह में देखेंगे कि भर्ती नहीं हो रही, बट आउटसोर्सेस के थ्रू जो है वो काम चला रहे हैं और वो काफ़ी एक्टिव नहीं होते, उन्हें बहुत सारे नॉलेज नहीं होता है, जिसकी वजह से एक्सीडेंट ज़्यादा हो रहे हैं। कहीं ड्राइवर्स एक्टिव नहीं होते हैं जिनको सारा कुछ पता नहीं होता, लेकिन फिर भी वो ड्राइविंग कर रहे हैं, तो कहीं ना कहीं ये डिसबैलेंस नहीं लगता है, उसके लिए आप लोग क्या स्टेप उठा रहे हैं?
हमारी पूरी कोशिश है ये जो कर्मचारी है वो जो बेस्ट कर्मचारी है उनके हित में ही बेस्ट ने ज़्यादा से ज़्यादा डिसीजन लेना चाहिए और उनको हम लेने के लिए हम क्या करेंगे, उनको
ट्रेनिंग
हाँ ट्रेनिंग सेंटर है, वो ट्रेनिंग सेंटर के बारे में भी हम प्रशासन को हम बताने वाले हैं। दूसरी बात है कि पहला हमारे कर्मचारियों का हित रहेगा, फिर बाद में दूसरी बातें रहेंगी।
सर, कोविड भत्ता नहीं मिला था काफी समय से और इलेक्शन आते ही बोला जा रहा है 50% आज नहीं तो कल उनके अकाउंट में ट्रांसफर किया जाएगा, क्या कहेंगे इस बारे में?
आज 40%, देखो मैंने कहा कि कोविड भत्ते के बारे में है 2-3 साल से हम प्रयास कर रहे थे। हमारा ये सरकार आने के बाद हमने जो हमारे जो कामगार मंत्री है, लेबर मिनिस्टर है हमारे आकाश फुंडकर जी, उनसे हमने हमारे इस यूनियन के लोगों ने, पदाधिकारियों ने उनसे मुलाकात की और ये विषय रखा उन्होंने। तभी उन्होंने कामगार यानी लेबर कमिश्नर, महापालिका के कमिश्नर, उनको बुला के लेके उनको कहा कि ये बहुत आपने बहुत यानी दिरंगाई कर दी है, लेट कर दिया है, ये जल्दी से जल्दी कोविड का भत्ता ये कर्मचारियों को देना चाहिए और उनको देने के आदेश दिए थे। उसी आदेश के मुताबिक आज कर्मचारियों को वो बोनस का अपना कोविड भत्ता वो देने का निर्णय अपने प्रशासन ने लिया है। हमारी वजह से वो कर्मचारियों को क्या मिल रहा है, ये कोविड भत्ता मिल रहा है।
कोविड भत्ता. इकडे काली मसलदार यांनी सांगितलं की भाजपा कामगार संघटना हे आमच्या वरिष्ठांशी बोलणं झालेलं आहे, आमचं काय संबंध, काय सांगाल तुम्ही?
हां, बघा, भाजपा बेस्ट कामगार संघ ही 2016पासून बेस्ट उपक्रमामध्ये कार्यरत आहे आणि कामगारांच्या प्रश्नासाठी कुठलंही सरकार असो, विरोधी पक्षाचं असो की आज आमचं सरकार आमचं आहे, आम्ही कामगारांचे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. अनेक प्रश्न आमच्या देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सोडवलेले आहेत. त्या अनुषंगाने कोणी काही बोलत असेल आमचा काही संबंध नाही, आमचा काही हे नाही. तर ते त्यांनाच माहिती की कोणाचा संबंध आहे आणि कोणाचा नाही. आमच्या भाजपाच्या परिवारातील जे लोक आहेत, जे मंडळी आहेत, जे आमच्या एका विचारधारेचे आहेत, त्या लोकांच्या माध्यमातून ही संघटना बनलेली आहे भाजपा बेस्ट कामगार संघ. आणि ते काही पक्षासाठी काम नाही करत, ते कामगारांसाठी काम करते. त्यामुळे त्यांचे जे आरोप आहेत किंवा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो चुकीचा आहे.
साहेब, काय आव्हान कराल आज कामगारांना, आज या ठिकाणी काय आव्हान कराल?
या ठिकाणाहून कामगारांना मी एकच आवाहन करतो की आज बेस्ट एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा व्याज दर 10.5%च्या वरती आहे. आज 60-65 वर्ष झाले ही पतपेढी चालते आणि आज कॉर्पोरेट जगतामध्ये महिंद्रा ग्रुप असू द्या, टाटा ग्रुप असू द्या, कुठलाही ग्रुप असू द्या, त्या ग्रुपमध्ये 4 रुपये 5 रुपयांनी आज कामगारांना लोन मिळते. ही शासकीय उपक्रमातली पतसंस्था असूनसुद्धा या ठिकाणी व्याजाचा दर कमी नाही आहे. आमचा एकमेव उद्देश कामगारांना 7%पर्यंत लोन उपलब्ध करून देणे हा एक उद्देश आहे. दुसरा उद्देश आहे, आज आपण कुठलाही पैसा, कुठल्याही ट्रान्सफर पैशाचा आपण जीपे करतो, एका सेकंदात पैसे जातो. आज या देशातल्या सर्व बँका डिजिटलायझेशन झालेल्या आहेत आणि पतसंस्थाही झालेल्या आहेत. तर आम्ही ही पतसंस्था अशी डिजिटलायझेशन करू की कामगारांना एका दिवसात, एका तासात तत्काळ आपत्कालीन लोन मिळावं. कारण की बघा, आमचे बेस्ट ड्रायव्हर कंडक्टर आहेत, कधी काय होऊ शकते, अपघात होऊ शकतो, त्यांच्या कुटुंबावर प्रसंग कुठला येऊ शकतो. काय एवढा पगार नाही आहे कामगारांना की ते लाख रुपये 2 लाख रुपये इमिजिएटली त्या हे होतील. तर उद्या जर एखादी 1 लाख 2 लाखाची गरज पडली तर त्यासाठी पतसंस्था आहे ना, ही एक सोसायटी आहे, या सोसायटीकडून आम्हाला पैसा मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही एका तासात, एका दिवसात त्या कामगारांच्या खात्यावर आपत्कालीन तात्काळ लोन आम्ही आमच्या संचालक मंडळाच्या माध्यमातून देऊ. हा एक आमचा दुसरा उद्देश आहे. तिसरा उद्देश आहे की या ठिकाणी आजपर्यंत असं चाललेलं आहे की एखादा लीडर, एखादा प्रतिनिधी युनियनचा, त्याची सही पाहिजे किंवा एखाद्या OA अधिकारी आहे त्याची सही पाहिजे तरच लोन मिळेल, तरच लोनसाठी पुढे जाते. तर आम्ही ही जी अडवणूक आहे ही आम्ही थांबवणार आहे आणि त्या कामगाराला 5 लाख रुपयापर्यंत विना जामीन, काय गरज आहे जामीनची? आज मोठ्या मोठ्या बँका करोड रुपये विदाऊट जामीनचे लोन देत आहेत आणि ही तर आमची कायम नोकरी आहेत, कायम कामगारांची संस्था आहे. आम्ही 5 लाखापर्यंत विदाऊट यांनी जामीनदार आम्ही त्यांना लोन देणार आहे. आणि तिसरा मुद्दा आहे की कामगारांचं आज बघा, आमच्या मोदी साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी 5 लाखापर्यंत मेडिक्लेम इन्शुरन्स आज हॉस्पिटलमध्ये 5 लाखापर्यंत उपचार होतो. मग आमची संस्था असून, आमच्याकडे पैसा असून आम्ही ती सुविधा देत नाही, का देऊ नये? म्हणून आम्ही सोसायटीच्या माध्यमातून जवळजवळ 10 लाखाच्या वरती मेडिक्लेम इन्शुरन्स पॉलिसी देऊन कामगारांना आम्ही त्याच्या कुटुंबाला, त्याच्या पाल्याला जर जमलंच तर आमचे जे आम्ही आता मुंबईत आलो ना, सर्व कामगार काही मुंबईतनं गावाहून इकडे आलो, आमचे काही आमच्या गावाला पण लोक आहेत, आईवडील, त्यांना पण या सुविधेचा लाभ कसा घेता येईल, 10 लाखामध्ये त्यांना कसा आणता येईल, ते आमचा एक उद्देश आहे. आणि तो आम्ही चारही गोष्टी आम्ही पूर्ण करणार या आमच्या या निवडणुकीच्या. आजच्या आमचं जर पॅनल निवडून आलं, आमचं पॅनल 100% निवडून येणार, याच्यात काही दुमत नाही. लोकांना आम्ही लोकांच्या गरजा पूर्ण करणार आहोत आणि या 4 गरजा खूप महत्त्वाच्या आहेत.
धन्यवाद.